मित्रांनो नमस्कार, आपण पाहतात ALFAAZ TIMES Marathi. आज आपण आलो आहोत भोरमध्ये. भोरमध्ये काही दिवसापूर्वी झालेल्या विक्रमभैया गायकवाड यांच्या हत्येच्या निषेधार्थ आंबेडकर चळवळीने भव्य असा मोर्चाचे आयोजन केले आहे. आपण पाहतोय हा मोर्चा ST stand येथून आत्ता शिवतीर्थ चौपाटी या ठिकाणी आलेला आहे.
आज या ठिकाणी भोर तालुक्यामध्ये उत्रोली या गावी विक्रम गायकवाड या तरुणाचा, बौद्ध तरुणाचा निर्घृण हत्या जातीय द्वेषातनं झाली आणि त्या अनुषंगाने संपूर्ण महाराष्ट्रभर या भोर तालुक्यातील आंबेडकरी चळवळीचे सर्व पक्षाचे नेते, कार्यकर्ते, प्रथम प्रवीण ओवाळ यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करते. प्रवीण ओवाळ यांनी त्या दिवशी घटना घडलेल्या दुसऱ्या दिवशी ताई मला सगळा विषय सांगितला. माझी मुलगी ICU मध्ये होती, पण घटना अतिशय निंदनीय, अतिशय निषेधार्ह, दुःखद होती. मी लगोलग तात्काळ या ठिकाणी आले आणि या ठिकाणी सर्व पक्षाचे नेते, प्रवीण दादा आणि सगळे महेंद्र दादा, हे सगळे सागर दादा, मुलं, ह्या सगळ्यांनी अतिशय ताकदीने या कुटुंबाच्या पाठीशी उभे राहिले आणि या कुटुंबाला मानसिक बळ दिलं, सामाजिक बळ दिलं, सर्व राजकीय पक्षांना जागृत केलं, सर्व भीम अनुयायांना सूचक संकेत दिला की अतिशय वाईट आणि घाणेरडं नांदी सुरू झालेली आहे. या नांदीला आळा बसवण्यासाठी समाज म्हणून संविधान प्रेमी असेल, जो मानवी मूलभूत हक्कांना मानतो, त्या सर्व बुद्धिजीवींना इथं आवाहन केलं आणि आज या कृती समितीच्या वतीने आज भोर तालुक्यामध्ये शांततेच्या वतीने, शांततेच्या माध्यमातून सूचक इशारा पोलीस प्रशासनाला आणि सूचक इशारा जातीय द्वेष करणाऱ्याला दिलेला आहे की या अन्याय खपून घेतला जाणार नाही आणि ह्या अन्यायाला जर वाचा फोडण्यामध्ये पोलीस प्रशासन कमी पडला तर आंबेडकरी अनुयायी अतिशय हिंसक, अतिशय उग्र स्वरूपाचं आंदोलन आगामी काळात उभं केलं जाईल. या नियोजन समितीचं खऱ्या अर्थानं सर्व भीमसैनिक, लढवय्ये भीमसैनिक यांचं मनापासून कौतुक करत असताना या समितीच्या वतीनं प्रवीण दादा ओवाळ त्यांचं मनोगत व्यक्त करतील आणि माहिती देतील.
वंचित परिवर्तन न्यूजच्या मार्फत तसेच इतर पत्रकारांच्या चॅनल मार्फत मनपूर्वक असा जय भीम करतो. कृती समितीच्या हाकेला हाक देऊन पुणे जिल्हा, सातारा जिल्हा तसेच शेजारील जे तालुके आहेत, भोर तालुका असेल, हवेली तालुका, वेल्हे तालुका, पुरंदर तालुका, पुणे शहर, पिंपरी चिंचवड शहर तसेच मुंबई शहरातील जे भोर तालुक्याशी निगडीत असणारे सर्व कर्मचारी वर्ग आहेत, त्यांनी फक्त आमच्या व्हॉट्सअपच्या निवेदनवरती त्यांना विनंती केली की भोर तालुक्यामध्ये आज येत्या मंगळवारी 18 तारखेला बंदचं आव्हान देण्यात आलेलं आहे, मोर्चाचं आव्हान देण्यात आलेलं आहे. त्या आव्हानाला प्रतिसाद देत सर्व भीमसैनिक मोठ्या ताकदीने आज भोरमध्ये उपस्थित राहिले. त्या सर्व भीमसैनिकांचं तसेच पुणे जिल्ह्यामध्ये सर्व आंबेडकरी पक्ष व संघटनांमध्ये काम करणाऱ्या नेते मंडळी व कार्यकर्त्यांचं मी कृती समितीच्या वतीने मनपूर्वक असा आभार मानतो. या ठिकाणी आज पुणे जिल्ह्याचे ॲडिशनल SP तसेच भोरचे तहसीलदार यांनी या मोर्चाच्या सांगता ठिकाणी येऊन निवेदन स्वीकारलेले आहे व हा तपास योग्य दिशेने पुढे नेण्यात येईल, उर्वरित आरोपींना लवकरात लवकर अटक करण्यात येईल. तसेच कुटुंबाचं रिस्टेटमेंट घेऊन जे जे पुरावे, जे जे खुलासे पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात येतील या सर्वांची मागणी आज पोलीस प्रशासनाने मान्य केलेली आहे. मी पोलीस प्रशासन असेल तसेच पुणे जिल्ह्यातील तसेच भोर तालुक्यातील सर्व पत्रकार संघ असेल यांचं सर्व कृती समितीच्या वतीने मनपूर्वक असा हार्दिक आभार मानतो. जय भीम.
मोर्चा सर्व पुणे जिल्हा असेल, भोर तालुका असेल, सर्व भीमसैनिकांच्या वतीनं विक्रमभैया गायकवाड यांचं जे दुःखद निधन झालेलं आहे, जे हत्याकांड झालेलं आहे, त्याला न्याय मागण्यासाठी सर्व भीमसैनिक या ठिकाणी आले होते. तर मी सर्व असंख्य जे भीमसैनिक आहेत त्यांचं मी या ठिकाणी कृती समिती असेल तसेच भोर तालुक्यातील सर्व आंबेडकर चळवळीतल्या सर्व पक्ष संघटना असतील त्यांचं या ठिकाणी मी आभार मानतो. हा लढा आक्रोशाचा नाही आहे, तर एक न्याय मागण्याचा लढा आहे. त्यामुळे सर्व भीमसैनिक हे मूक मोर्चा या ठिकाणी मला वाटतं महाराष्ट्रात पहिल्यांदाच भीमसैनिकांच्या वतीनं मूक मोर्चा निघालेला आहे.
ALFAAZ TIMESसाठी किरण अंबिके, भोर.